नमस्कार, मी निवेदक दत्तात्रय मुजमुले, Star twenty four news चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. प्रशांत भैया गाडे यांच्याकडून पूरग्रस्तांना जीवनावश्यक वस्तूंची मदत. मागील काही महिन्यात मराठवाड्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्याने भयंकर पूरपरिस्थिती निर्माण झाली होती. अनेक गावातील घरात पाणी शिरले होते, तर अनेकांच्या शेतातील पिके भुईसपाट झाली होती. त्यामुळे मराठवाड्यातील जनजीवन विस्कळीत झाले होते. आपण समाजाचे काहीतरी देणे लागतो, आपल्या घासातला घास आपण इतरांना दिला पाहिजे, या भावनेतून मुंबई येथील युवा उद्योजक प्रशांत भैया गाडे यांनी मराठवाड्यातील पूरग्रस्त भागातील नागरिकांना मदतीचा हात देत ब्लँकेट, चादरी, अन्नधान्य, तेल, बिस्किट, फरसाण, चटणी व अन्य गृहोपयोगी वस्तू तसेच खाद्यपदार्थाची वाटप केली. यावेळी शिवप्रसाद ठोंबरे, अभिषेक भिसे, राहुल ठोंबरे, बप्पा भिसे, राम काळे, प्रदीप ठोंबरे, पोपट लांडगे, दत्ता राजाभाऊ इटकर, शेळक्यांना विक्रम चोंदे, आकाश भैया फरके, शशिकांत काळे, वैभव काळे, विलास शिनगारे, राहुल इंगळे, विशाल यादव, नितीन काळे यावेळी मित्रपरिवार उपस्थित होता.